नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण रेसिपी बघणार आहोत, उन्हाळा स्पेशल रेसिपी बघणार आहोत. तर त्या रेसिपीचं नाव आहे पुदिन्याची चटणी. तर पुदिना हा खूप बहुगुणी वनस्पती मानली जाते. पुदिन्याचे खूप सारे असे आरो आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर पुदिन्याचे म्हणजे पहिलं असं की गॅ गॅसेस व अपचन झालं तर पुदिना खूप फायदेशीर असतो. त्याच्यानंतर आपली इम्युनिटी पॉवर वाढवतो आणि स्किनचं हेल्थ जे आहे ते पण पुदिन्यामुळे सुधारलं जातं. आणि उन्हाळ्यामध्ये पु पुदिन्याचं सेवन जास्त करावं, कारण का की आपलं बॉडी टेम्परेचर जे आहे ते मेंटेन करण्यासाठी पुदिन्याचा खूप असा उपयोग होतो. तर आज आपण बनवणार आहोत पुदिन्याची स्वादिष्ट अशी चटणी. तर पुदिन्याला मुळातच असा छान सुगंध असतो, सुगंधी वनस्पती आहे ही. आणि आपल्या जेवणात, भारतीय पद्धतीच्या जेवणामध्ये पुदिन्याचा वापर आपण असा वारंवार करत असतो. तर मी असा अख्खी एक जुडी घेतलेली आहे, ती अशी मी पाण्यामध्ये पाना पाना अशी निवडून घेतलेली आहे आणि पाण्यात दहा ते पंधरा मिनटं अशी मी स्वच्छ तीन चार पाण्याने धुतलं आणि अशी बुडवून ठेवलेली. तर ती अशी अशी टवटवीत झालेली आहे. तर ती आता आपण सर्वप्रथम निथळून घेऊया. पूर्ण एक जुडी आहे पुदिन्याची. हे आता आपण साईडला ठेवूया. आणखीन याच्यासोबत मला साहित्य लागणार आहे. वाटीभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण मी स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा, तो वरची साल काढून घेतलेले आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आणि हिरवी मिरची मला लागेल, दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. समजा तुम्ही कमी तिखट जर वापरत असाल तर चार ते पाच घ्या, त्या पोपटी कलरच्या असतात त्या जरा कमी तिखट असतात. ह्या खूप तिखट आहे म्हणून मी दोनच घेतलेल्या आहेत. आणि मला चार लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत आणि एक चमचा मी जिरा घेणार आहे आणि चवीनुसार मला मीठ लागणार आहे. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही सगळी पानं टाकूया. दोन आल्याचे तुकडे, चार लसणाच्या पाकळ्या सोललेल्या, दोन हिरव्या मिरच्या, ह्या खूपच तिखट असतात त्यामुळे दो दोन खूप झाले, आणि ही कोथिंबीर आणि जिरं टाकायचं ह्याच्यामध्ये आणि थोडं चवीनुसार मीठ जाणार, चवीनुसार मीठ घालूया.
आणि यात थोडंसं पाणी घालून आपण वाटणार आहोत. यात असं थोडंसं पाणी घालणार आहोत आणि छान मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं. बघू शकता चटणी आपली वाटीभर चटणी तयार झालेली आहे. आणि पाणी अगदी थोडं घाला, म्हणजे एक दोन चमचे घातलं तरी चालेल, तेव्हा ती अशी घट्ट होते. पाणी जर जास्त घातलं तर मग जास्त पातळ होतं, त्यामुळे पाणी अगदी नाही आधी नाही घालून वाटा आणि नंतर मग थोडंसं पाणी ॲड करून मग वाटायची. अशी बारीक छान वाटली जाते. आणि ही चटणी सँडविच करताना ब्रेडला ब्रेडसोबत किंवा आपण मुगाच्या डाळीची भजी जर केली ना तर त्याच्यासोबत पण ही चटणी खूप सुंदर लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण उन्हाळ्यात ताक हे आपण पितोच, म्हणजे आवडतंच, तर ताकामध्ये हे एक चमचा ढवळून घ्यायचं आणि थंडगार ताकामध्ये हे जर टाकलं आणि ताक त्याच्यासोबत पिलं तरी खूपच छान लागतं. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.